Hello guys, welcome back to my channel. मी वैशू माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी कामावर न आल्यानंतर मला घ्यायला यायला कोणच नव्हतं, त्यामुळं मला आज चालतच जायचं होतं, कारण की धीरज लेट येणार होता कंपनीमधनं, त्यामुळं मला गाडीच नव्हती जायला, म्हणून मग मी इथे चालतच जायला निघालेली आहे. नंतर आम्हाला घरी जाताना अशी नदी एक लागती. ही मुळशी धरणाचं पाणी या नदीला येत असते व धरण फुल भरल्यानंतर पाणी सोडलं की हे खूप वरती पाणी येऊन जात असते. नंतर मग मी अशीच घरी पोचले व मला थोडं बरं नसल्यामुळं धीरज घरी आल्यानंतर त्याने मला छान अशी चहा इथे करून दिलेली आहे. अद्रक व इलाय वेलायची टाकून त्याने मला मस्त अशी चहा बनवून दिलेली आहे. इथे मी माझी चहा एन्जॉय करून घेते. मला बरं नसल्यामुळं घसा खूप दुखत असल्यामुळं मी चहा पिऊन घेत आहे आधी. त्यानंतर मी लगेच हे कपडे मी तीन किंवा चार दिवसांपूर्वी धुतलेले होते. तुम्हाला आठवत असेल एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की मी सुट्टीच्या दिवशीच कपडे धुवायला काढलेले होते हे. तर एवढे सारे खूप सारे कपडे मी त्या दिवशी धुतलेले होते व ते कुठं जाऊन आज वाळलेले आहेत. इकडं पाऊस असल्यामुळं ते वाळतच नाहीत, त्यामुळं ते कपडे आज वाळले व मी काढून आणलेले आहेत, तेच तुमच्यासोबत शेअर करते. हे धुवायला मला साधारणतः दीड ते दोन तास तरी लागलेले आहेत. आता मी या कपड्यांच्या घड्या घालून घेणार आहे. एवढ्या कपडे धुवायला हाताने एकदम म्हणजे हात दुखायला लागतात, एवढे कपडे होते. बट इकडं उन्हात टाकायला सुद्धा म्हणजे जागा आहे, पण मी घरी नसते, त्यामुळं मग मी टाकत नाही. जिथं पाऊस लागणार नाही अशाच ठिकाणी मी कपडे टाकून जाते, त्यामुळं ते सुकायला सुद्धा थोडा वेळ लागत असतो. चहा पि पिल्यानंतर मला थोडं आता बरं वाटत आहे, त्यामुळं मी इथे लगेचच काम करायला घेतलेली आहे. वातावरणसुद्धा खूप खराब असल्यामुळं जमतच नाही. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे माझ्या घड्या घालून झालेल्या आहेत. नंतर चावी आली होती व तिने तिची गाडी भाड्याने लावलेली.
चा शेलवर आहे का?
Telling lies. Open your mouth. Telling lies.
Open your mouth.
Bittu.
Johnny, Johnny,
आतवड बघ, आतवड बघ.
eating sugar.
तुम्ही बघू शकता ती छान अशी तिच्या गाडीत एन्जॉय करत आहे. ही गाडी तिच्या पहिल्या बड्डेला तिच्या पप्पांनी घेतलेली होती. आठ हजाराची ही गाडी आमच्या गावाला आलेली होती. इकडं इकडच्या रेटने बघितलं तर ही अजून जास्त महाग असेल. तेव्हा तिला एवढं कळत नव्हतं, आता कळतं तर ती त्यात बटणं वगैरे दाबत बसत असते. त्यानंतर लगेच मी इथे जेवण वगैरे आमचं झालेलं आहे व मला भांडी धुवून घ्यायची होती, तेच मी इथे आता धुवून घेणार आहे. पण त्याआधी म्हटलं जे आधीची भांडी धुतलेली होती तीच इथं मांडणीमध्ये लावून घ्यावी, त्यामुळं मी ते इथं लावून घेत आहे. नंतर मी ओट्यावरचा जो सामान होता तो पण व्यवस्थित असा ठेवून देणार आहे साईडला, म्हणजे ओटा साफ करायला मला बरं पडते, परत तेव्हा काही प्रॉब्लेम येत नाही व पटकन ओटा साफ होऊन जातो. त्यानंतर मी इथे आधी भांडे साफ करून घेते आहे. आमचे डबेसुद्धा असतात, तर डबे वगैरे मी इथे खोलून घेत आहे. भांडे आधी साफ करून घेतले की मग ते धुवायला अडत नाही किंवा कोणताही अडथळा येत नाही, आपण पटपट ते घासून घेऊ शकतो. वातावरण एवढं खराब असल्यामुळं तब्येत खराबच होत चाललेली आहे. प्लस ते पेशंटच्या याच्यामुळं पण ते इन्फेक्शन बसतंय, त्यामुळंसुद्धा माझा घसा बिसा जाम झालेला आहे एकदम आणि खूप दुखतंय. असं मला असं वाटतं मला आता सर्दी होईल. घसा दुखतोय म्हटल्यावरती सर्दी होणारच आणि कणकणीसुद्धा थोडी थोडी मला वाटतीये. आधीच आता उद्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आधीच औषध घ्यावे लागेल, तेव्हाच नक्की बरं होईल, नाहीतर परत लेट केलं तर अजून लेट होईल. आधीच या महिन्यामध्ये माझे पेपर आहेत व पेपरचा माझा जास्त काही अभ्यास झालेला नाही आहे, मला तोसुद्धा करायचा आहे. त्यासाठी मला फिट राहिलेलं खूप गरजेचं आहे.
आज माझ्याने स्टडी काही झालेली नाही किंवा लिखाणसुद्धा झालेलं नाही आहे जास्त, कारण की इच्छाच नव्हती काही काम करायची, त्यामुळं मी जास्त काही केलेलं नाही आहे. व एकदा लिहायला बसलं की दहा किंवा अकरा तरी रात्री लिहायला बसल्यावरती वाजतात व परत झोपायला उशीर होतो, परत सकाळी उठायला मग जाग येत नाही व आजारी असल्यावरती तर कशाचीच इच्छा होत नाही. Plus video editing, shooting shooting करायचं, एडिटिंग करायचं, त्याला व्हॉईस वगैरे द्यायचं, अपलोड करायचं, हे सुद्धा बाकीचे कामं असतात. त्यामुळं वेळ असा थोडा कमी पडतो. इथे माझी भांडी धुवूनसुद्धा झालेली आहे. त्यानंतर लगेचच मी हा सरशी ओटासुद्धा पुसून घेणार आहे. माझा ओटा जास्त काही घाण नव्हता, त्यामुळं मी फक्त पुसून घेत आहे. नाहीतर या व्यतिरिक्त जर ओटा घाण असेल तर मग मी त्याला आधी स्वच्छ असा धुवून घेते व घासणीने घासून मग तो निघून जातो छान. किंवा निंबू, एखादं निंबू टाकलं की जे डाग काय पडलेले असतात ते सुद्धा निघून जात असतात. आज एवढं घाण नव्हतं त्यामुळं मी साधंच पुसून घेतलेलं आहे. व ओटा पुसायचा कापडसुद्धा मी हातसरशी धुवून तिथंच वाळत टाकून देत असते. खिडकीत टाकल्याने तो लवकर वाळतो. त्यानंतर मी भांडी धुत होती तोपर्यंत धीरजने इकडं माझी बॅग शिवून घेतलेली आहे. त्या बॅगचा एक बन तुटलेला होता, तर तो म्हटला मी शिवून देईल तुला, आणि त्याने सोबतच दुसरा बनसुद्धा शिवून दिलेला आहे, जेणेकरून दुसरा तुटायला नको म्हणून त्यांनी दोघं पण छान असे मला शिवून दिलेले आहेत. ही बॅग लेझरची आहे. ही मी सहाशे का सातशे रुपयाला कोल्हापूरवरून घेतलेली होती. आम्ही तिकडे फिरायला गेलो होतो तेव्हा. त्यानंतर मी इथे आता माझी बॅग पॅक करून घेणार आहे हॉस्पिटलला जायला. तर मी आधी तिथं आयडेंटिटी कार्ड ठेवत असते. त्यानंतर एक चार्जर, एमर्जन्सीला चार्जर लागतेच, मोबाईलमध्ये चार्जिंग वगैरे नसेल किंवा बसमध्ये सुद्धा लागत असते, त्यामुळे चार्जर मी ठेवते. एक एक पेन वगैरे आणि चॉकलेट वगैरे असं पण सुद्धा मी बॅगमध्ये ठेवते, जेणेकरून भूक लागली किंवा चक्कर वगैरे आली तर चॉकलेट खायला लगेच कामा येत असते. त्यानंतर पैसे, भाड्याचे पैसेसुद्धा मी ठेवून घेत आहे. बाकी मी या बॅगमध्ये जास्त काही ठेवत नाही. एक पाकिट असतं ते लास्टला एकदम ठेवून देते.
छत्रीसाठी मला मोठी बॅग न्यावी लागत असते. एक नोटबुक मी इथं ठेवते, जेणेकरून बसमध्ये वेळ मिळाला किंवा बसायला वगैरे जागा मिळाली मला तर मग मी ते थोडंफार तिथे वाचून घेते. मास्क ठेवावेच लागतात, कारण की हॉस्पिटलमध्ये काम करत असल्यामुळं मास्क हे खूप गरजेचं आहे आणि ते लावावंसुद्धा लागते. नंतर छत्री मेन गोष्ट हीच आहे, याच्यासाठीच मी मोठी बॅग घेतलेली आहे. नाहीतर माझ्याकडे छोट्या बॅगसुद्धा आहेत, पण त्यामध्ये छत्री बसत नाही व ते हातात धरायची इच्छा होत नाही. इथे माझी बॅग पॅक झालेली आहे व सकाळी मी त्यात डबा आणि बॉटल असं ठेवत असते, म्हणजे माझी बॅग पूर्ण अशी तयार होऊन जाते. त्यानंतर मला हे अगरबत्ती स्टँड मिळालं होतं, हे मला खूप आवडलेलं, त्यामुळं मी हे घेऊन आलेली आहे. तुम्ही बघू शकता छान अशी त्याला डिझाईन आहे. एक साईडनी बघितलं तर असं वाटतं तो दिवाच आहे, पण ते अगरबत्ती स्टँड आहे, दिवा नाही आहे. इथेच आजचा मी माझा व्लॉग एंड करते. Thank you for watching my video. Please like, share and subscribe.